प्रचारातून राडा, पैसे न मिळाल्याने महिलात तुफान मारामारी, रोजंदारी बुडाल्याचा आरोप. प्रचाराचे पैसे न मिळाल्याने महिलांमध्ये मारामारी. प्रचारासाठी महिलांना रोजंदारी देऊन विविध भागात रॅली तसेच दौऱ्यात सहभागी करून घेतले जात आहे. सिडकोतील एका उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलेल्या पासष्ट महिलांना दुसऱ्या उमेदवाराच्या प्रतिनिधींनी जास्त हजेरी देण्याचे आश्वासन दिले. या महिलाही दोन पैसे अधिक मिळतील या अपेक्षेने आधीच्या उमेदवाराचा प्रचार सोडून दुसऱ्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेल्या. मात्र दिवसभर त्यांना एकाच जागी बसवून ठेवण्यात आले. दुपारनंतर जाण्यास सांगितले. कोणतीही रोजंदारी न मिळाल्याने त्यांच्यात आणि प्रतिनिधी महिलेत आधी झटापट, नंतर मारामारी झाली. ज्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महिला दिवसभर ताटकळत बसून राहिल्या, त्या उमेदवारांनी चक्क सायंकाळी फोन बंद केला होता. यातील काही महिलांना अश्रू अनावर झाले, तर काहींनी तीव्र संताप व्यक्त केला. हाताशी आलेले काम सोडून दुसऱ्या उमेदवाराच्या मागे गेलेल्या महिलांना मात्र यातून चांगलाच धडा मिळाला, अशीही चर्चा दिवसभर रंगली होती. एका उमेदवाराच्या प्रचाराला बोलविले असता दुसराच उमेदवार घेऊन गेला. मात्र तिथे हजेरी न मिळाल्याने त्या महिलांचे तीस हजारांचे नुकसान झाले. हा वाद थेट पोलीस ठाण्यात पोहोचला. मात्र महिलांनी संबंधितांविरोधात तक्रार न दिल्याने पोलिसांसमोरही पेच निर्माण झाला होता. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.